लेफ्ट असा होता, राईट पण तोच आहे. आता बघा, थंब काय इंडिकेट करणार आहे? Middle finger, index finger will be magnetic field. Motion of a conductor आणि direction of induced current. Induced current हे आहे, मॅग्नेटिक लाईन्स ऑफ फोर्समुळे जे करंट इंड्युस्ड होतोय ते. आता Fleming's right hand rule heading द्या आणि आपले ते लाईन्स काढून घ्या आणि डेफिनेशन लिहा, मग आपण पुढे जाऊ. आता मला एक गोष्ट सांगा, हे तर करायचंच आहे. Fleming's लेफ्ट हँड रूल आपण शिकलो, तर Fleming's लेफ्ट हँड रूल मध्ये आपण काय काढतो? दोन रूल आहे आपल्याकडे, एक Fleming's लेफ्ट हँड रूल आहे आणि Fleming's right hand rule आहे. Fleming's लेफ्ट हँड रूल मध्ये आपण कंडक्टर वरती जो लागणारा फोर्स आहे तो काढतो, तो कोणत्या डायरेक्शन मध्ये, इनवर्ड आहे, आउटवर्ड आहे. आणि राईट हँड रूल मध्ये काय काढतो? Direction of induced current. आणि ते इंड्युस्ड करंट कोणामुळे येत आहे? मॅग्नेटिक लाईन्स ऑफ फोर्समुळे. आणि त्याला आपण म्हणतो इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन. कोणी दिलंय? फॅरेडेने. त्यालाच आपण म्हणतो फॅरेडेज लॉ ऑफ इंडक्शन. हा, आता इलेक्ट्रिक करंट हेडिंग द्या. आता याच्यावरती प्रश्न कसे येतात ते बघून घ्या. एक तर तुम्हाला डिफाईन करायला लावतील की ऑल्टरनेटिंग करंट काय असतं आणि डायरेक्ट करंट काय असतं. डिफाईन करायला लावतील what is alternating current आणि what is direct current. Electric current मध्ये दोन टाइप्स आहे, डायरेक्ट करंट आणि ऑल्टरनेटिंग करंट. आणि दुसरा प्रश्न असा की डिफरन्शिएट बिटवीन ऑल्टरनेटिंग करंट आणि डायरेक्ट करंट, अशा टाईप मध्ये प्रश्न येतात. तर इलेक्ट्रिक करंट मध्ये दोन टाइप्स आहे, एक डीसी आहे आणि एक एसी आहे. <clears throat> झालं लिहून? हे बघा, बॅटरी कनेक्ट केली आहे, एक रेजिस्टर आहे. आता हाय पोटेन्शियल पासून लो पोटेन्शियल मध्ये येणार. आता डायरेक्ट करंट असा करंट आहे जो की एकाच डायरेक्शन मध्ये फ्लो होतो, म्हणजे इथून सुरू होईल तर इथपर्यंत येईल आणि परत असाच सुरू होणार आहे तो, म्हणजे हा एक सायकल करेल तो, त्याची एकच डायरेक्शन आहे. हम्म या प्रकारे तो फिरत राहणार, ज्याची फक्त एकच डायरेक्शन आहे, युनि डायरेक्शनल. तशा करंटला आपण म्हणू डीसी.
जे बॅटरीज मधनं आपण जनरेट करू शकतो. मग हे काय तुमचं जनरेटर. आणि मग आपल्या घरामध्ये आता बघा, the electric current that flows in one direction, that is higher potential to lower potential, is called as direct current. एकच डायरेक्शन मध्ये फ्लो होतं, हाय पोटेन्शियल पासून लो पोटेन्शियल मध्ये, अशा करंटला आपण म्हणतो डायरेक्ट करंट, डीसी. आणि ऑल्टरनेटिंग करंट मध्ये काय होतं की त्याची जी डायरेक्शन आहे ती चेंज होत राहते प्रत्येक हाफ सायकल नंतर. आता करंट इथून सुरू होतोय, इथून इथपर्यंत येणार आणि परत रिव्हर्स होणार, मग परत इकडून असं येणार. आता the frequency of direct current is zero hertz. Frequency माहिती आहे काय असतं? म्हणजे हे बघा, वेव कशी असते, या प्रकारे असते. हम्म तर हे एक सिंगल वेव झाली. जर सपोज हा एका सेकंडमध्ये किती असे वेव्स बनताय किंवा किती ऑसिलेशन होत आहे, म्हणजे सपोज एका सेकंडमध्ये मी तीन वेव्स बनवतोय तर त्याची फ्रिक्वेन्सी झाली तीन हर्ट्ज. जर एका सेकंडमध्ये शंभर वेव्ह बनताय तर ते फ्रिक्वेन्सी किती झाली? शंभर हर्ट्ज. तर अशी हा किती वेव्ह बनवतोय? एक पण नाही. त्याची फ्रिक्वेन्सी किती आहे? झिरो. हम्म आणि याची फ्रिक्वेन्सी किती असेल? पन्नास हर्ट्ज. म्हणजे ऑल्टरनेटिंग करंट एका सेकंडमध्ये पन्नास वेव्ह बनवतोय. The frequency of A C current in India is about fifty hertz. हा एमसीक्यू मध्ये विचारू शकता. हम्म म्हणजे पन्नास वेळा तो डायरेक्शन चेंज करतोय. हम्म कोणती कोणती ही सिन्युसायडल वेव्ह, साइन वेव्ह म्हणतात त्याला. D C cannot be used on large scale for household purpose, जे लास्ट काल विचारलो तू. हाय स्केल म्हणजे मोठ्या अप्लायन्ससाठी आपण ते वापरू नाही शकत. A C can be used on large scale for household purpose. मोठ्या प्रमाणात आपण वापरू शकतो. आता जे काल मी उदाहरण दिलं ट्रेनचं, हम्म तर बेसिकली काय होतं की लॉंग डिस्टन्स ट्रान्समिशन जे असतं ना, आता तुम्ही स्ट्रीट पोल्स जे बघितले असणार ते खूप लांब असतात, तर ट्रान्समिशन होतं करंटचं, तर त्या ट्रान्समिशन मध्ये एसी करंट हा एनर्जी खूप कमी लॉस करतो आणि डीसी खूप जास्त करतो. म्हणून लॉंग रेंज ट्रान्समिशनसाठी आपण एसी वापरतो, ते खूप इफेक्टिव्ह असतं. म्हणून आपले जे रेल रूट्स आहे जे इलेक्ट्रिसिटीवर चालतात ते पण एसी वरतीच आहे, त्यांचं व्होल्टेज पण पंचवीस पन्नास हजार व्होल्टेजचं असतं. तर एवढं लिहून घ्या आणि डायग्राम ड्रॉ करा मेन म्हणजे.